रामकृष्ण हरी मंडळी, मग काय कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्याने सख्यानं? अहो दुपारची दोन तीन तासाची एवढी रावस आणि कडक रापचिकमध्ये झोप काढली ना, अहो डायरेक्ट संध्याकाळच्या टायमालाच उठलो बघा. म्हणलं अरे च्या देवा, आता काय वरडा बिरडा खातोय का काय सासूबाईचं? वातावरण असलं जबरदस्त झालेलं, पाऊस पडून गेलेला होता आणि असलं गार वाटलेलं ना दुपारचं, छानपैकी असं मस्त रजई अंगावर घेऊन झोपलेली होते. हा हा दिवसभर तुमच्यासाठी व्हिडिओ नाही काढलं, कारण का संध्याकाळचं लय काम होतं बघा माझ्याकडे. म्हणलं संध्याकाळी तुमच्याबरोबर गप्पा गोष्टी करत करत तुम्हाला व्हिडिओ का दाखवावा. कसलं जबरदस्त वातावरण झाले बघा, एकदम दिल खुल्लास वाटतंय का ना एकदम रापचिकमध्ये. मस्तपैकी मसरं गुरं ढोरं घरी गेलेले होती, कोंबड्या बिंबड्या पण आपल्या त्यांच्या गोट्यात गेलेल्या होत्या. मस्त दिवाबत्तीची वेळ झालेली होती आणि ही आपली बारकी सासू ना नुसती सायकल चालवायची हौस आहे, दिवसभर नुसतं सायकलीवर फिरत असतं, पण सायकल त्याला असं भर पावसात उभा करतो पण ती खाली पत्र्याखाली आणून लावत नाही बघा. किती पण वरडलं तर ऐकत नाही. हो बाबा, ते वरडलं तर असंच दिवस माझा त्याच्या मागं जातो. चला आता पटापट आहे ना जरा कामाला लावाय. जरा टिबुक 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 जरा पाऊस पडतच होता आपला, असतो ना चिरमिरी चिरमिरी रिमझिम रिमझिम ना, धडधड जा पटापटा पडत नाही ना बंद होत नाही, ते आपलं थोडंफार भिजवायचं काम त्याचं चालूच असतं. चला आता जरा देवाबत्ती लावूया, बाकीची थोडीफार कामं.
स्वतःची ह्याची तिकडे भिंतीला टेकव ना. काय म्हण
काय पण बोला सख्यानो, अहो जरा जरा झिरमीर पावसामुळे असं जरा गारगार वाटत होतं ना, आणि त्या गारव्यामध्ये असली झोप लागली ना भारी. आणि जेव्हा झोप मनासारखी होते ना, तोंडावर आहे ना ग्लो आहे ना लय भारी येतो, असा जरा गोरा गोरा चिकना चिकना पान जरा थोबाडा दिसतं हो आपलं. अहो नुकतंच आहे ना पप्पा आहे ना म्हणजे सासरे बुवा शेडग्यावाडीवरनं बाजारातनं आलेले ना, अद्रक टमाटर तेलाच्या पिशव्या हळद मिरची भाजीला लागणारं सामान आणि सगळ्यात भारी आंबं घेऊन आलेलं, चक्क आंबत काहीतरी तीन चारशेचं आंबच होते. म्हणजे आज स्पेशल मेनू होता मस्तपैकी आमरसाचा. हो पप्पांना खूप दिवस झाला आमरस खायचा होता म्हणून त्यांनी आमरस घेऊन सॉरी आंबा घेऊन आलेले, म्हणालेले आजच्या आजच आंबेकर. मग काय आज मग त्यामुळे पटापट उठलो आणि कामाला लागलेलं होतं. देवाबत्ती तर केलीच पाहिजे. झाडलोट करताना व्हिडिओ नाही काढला बाबा, एवढं ते बचाकभर हितनं तिथनं एवढं लांबडं जेव्हा घर झाडू मारायचं का नाही, कंबाट्याचे पाक तुकडे तुकडे होतात, नुसता खुळखुळा होतं कंबाट्याचा. त्यात व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर नको नको ग बया वाटतं ग, काय ग देवा, नुसतं बाईच्या जातीला झाड लोट कपडे धुणे भांडी, हीच आपली आषाढीची वारी हीच असते बरं का. आपल्या बायकांना त्याच्यामुळेच आषाढीच्या वारीला जायला भेटत नाही. आपली आषाढीची वारी घरातच होते, कपडे धुंडे भांडी मुलं, परत सकाळी उठलं कपडे धुंडे भांडी मुलं. जाऊ दे काहीतरी गडबडलं माझं बोलताना, जाऊ दे आपण आपली दिवाबत्ती करूया. देव बाप्पा जे काही चुकलं असेल माकलं असेल माफ कर आणि आपल्या सगळ्या सबस्क्रायबरला आशीर्वाद दे आणि कधी ना कधीतरी इच्छा पूर्ण कर ना. आमच्या महिला मंडळाला कधीतरी विठुराया तुझ्या दर्शनाला बोलव, हीच तुझ्या चरणी प्रार्थना आहे र देवा.
आता खरं सांगू का तायड्यांनो, ते झाडू मारायला अर्धा तास तर जातोच जातो माझा, पण मला दिवाबत्तीला पण अर्धा तास तरी लागतोच लागतो. आणि निदान निदान सगळ्या घरभर मला राहतं म्हणजे संध्याकाळचं टायमिंग असतं, मस्त असतं वातावरण छान छान झालेलं असतं ना, मग सगळ्या घरामध्ये ना मला ना धूप अगरबत्ती अशी दाखवायची ते, त्यामुळे ना मला जरा लईच वेळ वेळ लागतो बघा. म्हणजे सगळं काम करायला नुसते दिवाबत्ती हे करायला मला ना एक तास आरामात पकडून जावा हो लागतोच म्हणजे लागतोच.
आलो. It is a स्वामीन का झाड.
कॉमेंट्री ऐकली का आपल्या पिल्याची, कसं लुडूबुडू लुडूबुडू बोलायला लागले बघा. आता आता काय झालं माहिती आहे का, हे मी आता अगरबत्ती लावली ना आणि हळदी कुंकू व्हायलं ना, हे स्वामीचं झाड म्हणजे औदुंबराचं झाड आहे. आता हे दुसरं झाड स्वतःहून उगवलेलं आहे. मागच्या वेळेला पहिल्या औदुंबराचा व्हिडिओ टाकला तेव्हा मला सतराशे साठ सखींचे मेसेज आले, अगं नीलम दरवाजात नसावं, इथं नसावं, तिथं नसावं. तर पहिल्यांदा मुळातच मी क्लिअर केलेलं होतं हे स्वतः स्वतःहून उगवलेलं आहे. आणि मागच्या वेळेलाच तुम्हाला सांगितलेलं जेव्हा हे थोडं मोठं होईल तेव्हा बांधावं लावता येईल. म्हणजे पहिलं स्वतःहून उगवलेलं होतं ते पप्पाने एका शेताच्या बांधाला लावले आणि हे दुसरं पण उगवले ना ते पण आता सध्या लावलेलं आहे दोन दिवसापूर्वी. आता मला व्हिडिओ टाकायला उशीर होतो हे तर तुम्हाला माहिती आहे. आणि आता मी खालच्या शेतात गेली ना म्हणजे त्या वावरात बांधावर, तिथं आम्ही बेलाचं झाड लावलेलं आहे, त्याला अगरबत्ती लावली. म्हणून मला हे सगळं म्हणजे ह्या वावरातनं त्या वावरात उडी मारायची आणि त्या वावरातनं ह्या वावरात उडी मारायची, त्या त्यामुळेच मला ना सगळं म्हणजे दिवाबत्ती करायची, सांचे परायची एवढा वेळ लागतो बरं. कारण का एक झाड तिथं आहे, एक झाड इकडे आहे, तुळशीचा कट्टा समोर आहे, परत घरात फिरून यायचं, स्वामींना दरवाजाला सगळीकडे अगरबत्त्या लावायच्या बघा. हां थोडा वेळ लाव लागतो पण मला एकदम असं मन भरून आणि शांत वाटतं. आणि ज्या सखी मला कमेंट करून सांगतात असं तसं नको, खरंच ग धन्यवाद मंडळी. पण सगळ्यांच्या पूजा करण्याच्या आपापल्या पद्धती असतात त्या. कसं आहे, जेवढं काढत जाईल ना तेवढं निघत जाईल. मग आपल्याला म्हणजे आपल्याला जे बरं वाटेल, आपल्या जिथं आपण केंद्रात जातो ते आपल्याला सांगतात ना तसं पाळावं, माझं म्हणणं असं आहे. काय चुकलं असेल तर माफ करा बरं का. आता चला परत आपल्या किचनमध्ये येऊया. म्हणजे आपली पंढरीची वारी चालू झाली का नाही आता, आता देव देवापत्ती झाली, आता किचनची वारी आता करायची. आता आता जसं सांगितलं आजचा मला आमरसाचा मेनू होता, पण सगळ्यात अगोदर एवढं काम करायचं म्हणले अंगात तरतरी आली पाहिजे आणि एनर्जी आली पाहिजे. तर आपल्या गृहिणीला म्हणजे आपण हाऊसवाईफ आहे तर आपण एवढा मोठं घरकाम सां करतोच, घर सांभाळतो, आपल्याला एनर्जी कशामुळे येते तर चहा चहा चहामुळं. त्या सगळ्यांच्या दुनियेच्या मागणं चहा असतो माझा, म्हणजे सगळ्यांना अगोदर करून द्यायचा, नंतर माझा नंबर असतो. नुसते अगरबत्ती लावून आणि दिवाबत्ती करून आतमध्ये आले आणि आले ते आले, असल्या जोरात धोधो धोधो पाऊस चालू झाला ना, काय माहिती अगरबत्त्या लावलेल्या मला वाटते विजल्या असतील. आणि काय गत आयडे माझ्याकडून माझं खलबत्त्याचा तो वरचा दांडाच असताना तो तुटला. अहो मी ते जो क मागच्या वर्षी ज्योतिबाला गेलेली ना तेव्हा तिकडून घेतलेला होता. आणि माझं धांदरट काम असतं, माझ्याकडनं काहीतरी सांडतं लवडतं पडतं काय ना काहीतरी क होतंच होतं. पहिल्यांदा सगळेजण मला ओरडायचे, पण आता सगळ्यांना सवय झाली, कारण का माझ्याकडनं काय ना काहीतरी सांडतं, त्यांना चांगली सवय झाली. ते बोलतात हे लोक तर काही ही काही सुधारणार नाही, आपणच आपलं सुधारावं, हिला काहीच बोलायचं नाही. आता ह्यो माझ्याकडनं खलबत्त्याचा दांडा तुटला, अहो दगडाचा होता ना, किचनवरनं टुबुक्की न पडला तसं त्याचं दोन तुकडं झालं. आता आपली ठरलेली पद्धत, चहा गरमागरम घ्यायचा, पार्लेजीचा बिस्किटचा पुडा घ्यायचा आणि जाऊन अंगणात बसायचा आणि मस्त दिवसभराचं काय केलं किंवा काय एन्जॉय, एवढं शांत मन होतं ना, एकदम रिलॅक्समध्ये. चला तुम्ही पण माझ्यावर रिलॅक्स व्हा. असलं भारी वाटतं ना, गरमागरम चहा घ्यायचा आणि अंगणात बसून निसर्गाचा आनंद घेत चहा प्यायचा. अरे मी लावलेल्या अगरबत्ती अजून दिस जळत होत्या बरं का, उंबराला लावलेली तिचं धूप दिसत होता, तुळशीच्या कट्ट्यावर पण दिसतोय, पण आता ते मोबाईलमध्ये दिसत नव्हता. बेलाचं झाड लांब होतं त्यामुळे ते काही दिसलं नाही. अगरबत्ती हाय का गेली म्हणून. अरे मंडळी, मला तायडीने एका कमेंट केलेली होती, अगं नीलम तू प्रेग्नेंट आहेस का काय? इश ग बाई, काय ग तायडे काय कमेंट केलं नाही ग बया. हम दो हमारा एकच बास झालाय बरं का, एकच आहे तो एक आहे. ती माझी मोठी सासूला पण मागं पाडतोय बा, एकदम सासूसारखा त्याचा कारनामा असतो. आणि दुसरं अजून करू का, म्हणजे माझं कल्याणच. अगोदरच माझ्या विरोधात मा मोठ्या सासूचं आणि बारक्या सासूचं कारस्थान असतं, तिसरी पण सासूबाई झाली म्हणजे मला घरातनं बाहेर काढतील की. नाही ग बया, नाही ग बया, मेरे को एकच पोरगा मेरा, एकच लेकरू मेरे को बस हो गया. हा थोडीशी जरा मी जसं गुलूमुलू जाडू जाडू झाले ना, त्यामुळे असं तुम्हाला वाटत असेल माझं पोटबीट सुटले की जरा हाय म्हणून प्रेग्नेंट, पण नाही ग बया, असं काही नाही. ते आहे ना आपल्याला लहानपणीची कविता, काय काय आजीकडे जाते द काय तूप रोटी खाते धाटी मोठी होते मग मला खा, तसंच झाले. गावाकडे आली तूप रोटी खाल्ली जरा धाटी मोठी झाली म्हणून तुम्हाला मी जरा पिगू पिगू म्हणजे प्रेग्नेंट प्रेग्नेंट दिसते ग, पण नाही ग बया, असं काही नाही. इश ग बया, परत असलं काही विचारू नका, अजून आमचं तसलं काही प्लॅन पण नाही आहे बरं का. हा हा जरा दमलो बरं का बोलता बोलता. आणि काय ग निळं निळं आकाश झालं बघा दहा मिनिटात, अगदी दहा दहा मिनिटाच्या ह्याच्यामध्येच गावचं वातावरण चेंज होत असतं. आता चहा प्यायला बसली, जरा तांबडं तांबडं वाटत होतं. आपल्या बारक्या सासूला असं मस्तपैकी भातावरची गरम गरम पेस्ट काढून दिली, तोपर्यंतच असं निळं निळं झालं बघा राव. आता चला, आता चहा पिलं, तुम्हाला सांगितलं काय Good news वगैरे काय नाही. आता तेवढ्यात कामाला लागलेली, तेवढ्यात आला सगळ्यांचा व्हिडिओ कॉल. एकीकडं नंदुबाई होती, जाऊबाई दीरबाई होते आणि मग जळलं मिळलं लक्षण त्या आमच्याकडे रेंजच नसते म्हणून किचनच्या खिडकीवर ठेवायला लागतं. आता जेवण करता करता ह्यांच्यावर बोलणं चाललेलं.
पाऊस पडतोय का पाऊस? हे बाळा, कुठं आहे? अरे बापरे, काय करते मला तुझं? अरे वा वा वा, हा शाबास.
सिंतोल आहे तो, थंड लागतो.
येते उद्या तू? हा.
इकडे व्हिडिओ कॉल चालू होता आणि सांगायचंच राहिलं, मी काल रात्री ना मटकी भिजत भिजत घातलेली होती, त्याला एकदम इटुकलं पिटुकलंच मोडं मोडं आलेलं होतं. पण गावाला काय भाजीला नव्हतंच राव, असंच कडधान्य वगैरे करायला लागते म्हणून त्यातलं थोडंसंच घेतलं मुठभर आणि त्याचंच कालवण बिलवण केलं. तिकडं आई आपल्या अनिशला चिडवत होती, आपलं बिन बुंड हे हो काय हो जावचं पोरगं त्याला चिडवत होती. आम्ही आज आंबा खाणार आहे, कारण का त्याला लय आंबा आवडतो ना. मस्तपैकी इथं झणझणीत मटकीचं कालवण केलं. आईच्या गावात मला ना मटकीचं कालवण केलं का नाही, मला ना शेवची लय आठवण येते. शेव त्याच्यावरती असं कांदा टाकायचा आणि दोन चार ठेम लिंबूचे, मग ते चपातीभर खावा भाकरीभर खावा, लय भारी मजा येते बघा. आणि आपण आपल्यामध्येच लय खुश असतो, तुम्हाला तर माहिती आहे. मस्त असं जेवण बिवण करता करता अशी आपल्या जमान्यातली, आपण जमान्यात आपण म्हातारा कोतारा नाही झालेला आहे, आपण छोटं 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 होतं का नाही तेव्हा जी गाणी लावायची की नाही ती गाणी लावायची आणि मस्तपैकी निसर्गाचा खिडकीतनं आनंद घेत घेत जेवण करायचं. आता तर आपल्या नशिबालाच काम पुजलेलंच आहे. सकाळ दुपार संध्याकाळ धुणं भांडी जेवण एवढंच आहे. मग असे म्हणले की नाही आपलं पंढरीची वारी चालू असते तसं आपलं काम चालू असतं. मग त्याच कामात एन्जॉय करा ना राव, काय बिघडते. रडत रडत काम करण्यापेक्षा जरा हसत हसत काम करा आणि स्वतःलाच एंटरटेनमेंट करा ना. हीच तर आयुष्याची गंमत असते ना. बघा जोपर्यंत आपण खुश राहत नाही तोपर्यंत आपण दुसऱ्याला खुश ठेवत नाही. मग काय, बरोबर आहे की नाही कसं खिनो? जरा माझी बडबड म्हणजे रेल्वे जरा आपली पटरीवरनं उतरल्या, परत आपण लाईनीवर घेऊन येऊया म्हणजे आपल्या आमरसावर. आणि कुणा कुणाला हे गाणं आठवतंय सांगा, मी कुठलं गाणं ऐकत्या? जेव्हा मी छोटी होते ना, छोटी म्हणजे पण लई छोटी नाही हो, आपण असो ना चौदा पंधरा वर्षाचे, नववी दहावी अकरावीच्या लाईनीचे, त्यावेळेला बघा फाल्गुनी फाटक कसली फेमस झालेली होती. नाईन एक्स एमवरती जी गाणी, आजकालच्या पोरांना काय माहीत मोबाईलवरती गाणी बघतात ते, आपण नाईन एक्सवर टी व्हीवरती, ती पण फ्लॅट टी व्ही नाही, अशी पुढं टिंगूळ आलेली टी व्हीवर आपण गाणी बघायचं. आईशपथ फाल्गुनी पाठक म्हणजे बोलतात ना खरं प्रेम हे त्याच्यामध्ये दाखवलेलं. आणि ते नाही का ते चांदमामाचं गाणं फाल्गुनी फाटकचं, काय रे राव त्याचं मला नावच आठवणं झाले, ते नाही का रस्सीवरनं चालते, ते तर माझं गाणं फेवरेटच होतं. बघा काय माझं टक्कूर आहे, फिग फेवरेट गाणं तेच मला आठवणं झाले. मस्तपैकी आता आमरस बनवायचा होता, एक दोन तीन चार पाच, हा आज पाच आंब्याचा मस्तपैकी आमरस करायचा होता. बघा दुसऱ्यांदा काहीतरी सांडलं लवांडलं, ही तर आपलं ठरलेलंच आहे. सांडणं लवाडणं हे तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये बघायलाच भेटतं. काय आंबा आणलेलं पप्पांनी, असं नुसतं रसरशीत आंबा होतं, काढताच त्याचा असा रस टपाटप नुसता पडला ना आईच्या गावात. आमरस म्हणजे आपला फेवरेट विषय, एकदम जीवाभावाचा विषय आहे. बघा जेव्हा आंबा येतो ना तेव्हा आमरस करायचा करायचा म्हणजे ठरलेलंच आहे करायचा. चले जब ये कुरवाई बजे दिल में शहनाई. माझ्या डमरूसारख्या आवाजावर लक्ष देऊ नका, पण आपला मूड लय झक्कास होता, मस्तपैकी पाऊस पडत होता. अहो ते पाऊस मी एवढा मोबाईलचा लाऊडस्पीकर चालू केलेलं ना, कारण का आमचा वरती पत्रा आहे ना, ताडा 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 नुसता पत्रा आवाज होत होता. त्यात फाल्गुनी फाटकचं गाणं आ असलं भारी आहे, त्यात असं वाटत होतं डिस्को डान्स कथकली सगळं काही करावं. आता हे तिसरंच गाणं लागलं, कोणतं लागलं तुम्ही पटापट सांगा हो, फाल्गुनी फाटकचं तुमचं कुठलं फेवरेट आहे. इकडं आपली रेसिपी चालू होती. दोन मस्तपैकी पातेलं घेतलं, पातेलं बघूला काय म्हणायचं ते बघा.
एक आंब्यात सगळं असं रस काढून घेतला. परत आई तेवढ्यात आली. डिस्टर्ब करायला कोण ना कोणतरी येतच बघा, तेवढा माझा डान्स थांबतो बघा. असं जरा नजर चुकवत चुकवत आहे ना नाचायची थोडी मजा येत नाही वा आपल्याला नाचायला, ते नाचता येईना अंगण वाकडं आहे, पण जरा इकडे तिकडे बोट केलं तर भारीच असतं. मी बोलली ना माझी मोठी सासून बारकी सासू काहीतरी कारस्थान करतच असते ती. अरे हो, कुणाकुणाला गेम आठवतंय? आम्ही बघा लहानपणी असं खेळायचो, कुई हातात घ्यायचं आणि जिकडं कुई वळणार, काहीतरी बोलायचं पण असतं, मी विसरले आता. आणि अशी कुई उडवायची, जिकडं वळणार तिकडं आपला नवरा पडला. तिसरा पण माझा मोबाईलला वाढला बघा.
हात काढ, हात काढ. तसं नाही, आम्ही लहानपणी खेळायचो असं.
मी पण साबणाने असं खेळायचो आधी.
आता ह्या वेळेला गणित एवढंच वेगळं आहे की पहिला आम्ही लहानपणी आंबे चोरून आणायचो, कैऱ्या बिऱ्या चटणी मीठ लावून खायचो आणि ती कुई, ती सफेद कुई असते ना कैऱ्याची, ती कुई आम्ही उडवायचो. पण आता अचानकच मला व्हिडिओ करता करता आठवलं, आई शपथ काय म्हणतो, लहानपणीचं आयुष्य ना लयच भारी. आता बघा आपलं लहानपण परत येणार आहे की नाही, पण आपण विचार करून आनंद होतोय की नाही. मग आता जे आयुष्य आहे तेच आनंदित जगा ना, काय बिघडतंय राव, असं पण जगायचं आहे तसं पण जगायचं आहे, मग हसतच जगायचं ना राव. चला राव राव लय झाला आपला. आता मस्त इथं सगळं म्हणजे मी आमरस होतं ना सगळं त्याचं धुवून बिन व्यवस्थित काढलेलं होतं. आणि हे गंमत सांगू का, मी ज्या दिवशी आमरस करते ना त्या दिवशी मला खाऊ नाही वाटत, खरं सांगते. आमरस असू दे, वांग्याचं भरीत असू दे किंवा पु पुरणपोळीची शेक असू दे, मला ना ते दुसऱ्या दिवशी, मला हे काय काय गोष्टी आहेत ना ह्या दुसऱ्या दिवशी शिळ्या झाल्यावरच आवडतात. त्यामुळे जरा आमरस जरा मी जास्तच केला, कारण का घरात सगळ्यांनाच आवडतो. म्हटलं उद्यासाठी मला राहतोय का नाही, आज काय खायला येईल, पण मला शिळ्या झालेला आमरस आणि थंड पण हं बरं का, थंड. इवन मला शेवळ्याची खीर पण आहे ना ती पण मला दुसऱ्याच दिवशी आवडते. माझं लय बेकार सवय, मला सहसा ना भाज्या बिज्या ना दुसऱ्या दिवशी जास्त आवडतात बघा. चला आता आमरस काय ज- असं जरा मोठं मोठं ग गदग गदगच निघालेलं होतं ना, म्हणून जरा मिक्सरमध्ये गरा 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 जे बडबडली माझी फिरवलं. आणि त्याच्याबरोबर अगोदर आहे ना साखर पण जरा फिरवून घेतलेली. आंबा तर गोडच होता पण जरा साखर पाहिजे हो. आपण जरा गोड माणूस आहे की नाही, आहे की नाही, मी जरा गा गोड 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 एकदम गोळ्यासारखा मधासारखा, मग मला जरा गोड गोड लयच लागतं बघा, म्हणून साखर टाकतो. मस्त डंडनाडन झालेलं होतं आपलं मिक्सरमध्ये गरा गरा साखर बिकर आमरस बिमरस सगळं काय एकदम फिरवून झालेलं. जरा टेक्स्चर बघा ना मस्त असा ल बोलतात ना लपतप लपतप गाडगा गाडगा गाडा गाडा असा मस्तपैकी भारीपैकी आमरस झालेला. आता पण माझ्या तोंडाला पाणी सुटलं.
मी थोडं राहिलेलं मला ते.
थांब जरा थांब.
तेरी आंखों में दिखता प्यार मुझे, मेरी आंखों में भी तुझे दिखता है क्या. आता हे गाणं कुठलं आहे सांगा. मी तुम्हाला सगळे गाण्याची लिस्ट सांगू शकते की मी कुठली कुठली गाणी ऐकलेली होती. आता इथं आमरस तयारच होता. पहिल्यांदा देवबाप्पाला नैवेद्य दाखवायचा होता, पण हे माझा बारका देवबाप्पा काय ऐकतच नव्हता. दे थोडा दे थोडा दे, मग काय दिला त्याला वाटीभर काढून. ह्या देवबाप्पाला आवडलं म्हणल्यावर आपल्या बाप्पाला पण आवडलंच असणार ना, आणि स्वामींना पण आवडलंच असणार. मस्तपैकी ते आपलं चुटपुटीत असा आमरस तयार होता. पीठ मळलेलं होतं आणि आपली झणझण झणझणीत मिसळ म्हणजे मटकी तयार होती. सकाळी केलेलं मसाला वांगं म्हणजे भरलेलं वांगं केलेलं होतं, ते याकच राहिलेलं. म्हणलं का नाही आपल्याला शिळं आवडतं, मग ते याक जरा जास्त केलेलं होतं, ते पण ठेवलं. आणि इकडं बघा आपल्या बाप्पानं बारक्या सासूनं काय केलं, त्याला एवढं आवडलं की मिक्सरचं भांडंसुद्धा त्यानं सोडलं नाही, ते पण चाटून बसून खाल्लं.
बोलवायला सांगितलं, बोलवलं पण नाही. असं बोलवायचं व्हिडिओ करायचं होतं.
बोलवायचा या
हा.
फ्लॅश लाईट बंद कर ना. आता काय म्हणावं माझ्या सखींनो, माझ्या ह्या पिल्लूला, बारक्या सासूला मला शिकवतोय आता कसं व्हिडिओ कर म्हणून. मला बोलतोय मला तो आवाज दे असा दक्षू, मग मी असं काय म्हणून येतो, हे असं मला शिकवायला लागले बघा. आता मस्तपैकी आता जे चपात्या करायच्या गरम गरम आणि सगळ्यांना जेवायला वाढायचं. भांड्याचा तर नुसता गराडा गराडाच पडलेला होता. सगळं करायला आवडतं मला, पण ते भांडी ग, ते भांडी पण एखाद्या वेळेस मी घासन, पण मला ती भांडी मांडूच वाटत नाही. लय वैताग येतो भांडी मांडायचा म्हटल्यावर. आता सगळं जेवण तयार झालेलं, देवाला नैवेद्य दाखवायचा होता आणि तेवढ्यात आबा आले जेवायला. आता हे तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितले, मा-, माल्याचा पाय म्हणजे पायाला प्लास्टर झालेला आहे, म-, म्हशीनं पाय दिलाय, त्यामुळे आबा कधी कधी जेवायला येतात तिथं आणि आम-, माल्याला डबा घेऊन जातात. असंच आमचं चाललेलं. मग आता गरमागरम जेवण बनवलेलं म्हणून आबालाच फोन करून बोलवलं, पण आबा दुधाची किटलीच घेऊन आले, कारण का, अ, दुधाची गाडी यायचं टायमिंग झालेलं होतं ना, म्हणून आबा काय म्हणाले मी दरवाजा पुढंच बसतो, नाही तर तो दूधवाला निघून जाईल, मग दूध तसंच राहील. मग आबा दरवाजा पुढं जेवायला बसले, त्यांना मस्तपैकी असं ताट गरम गरम करून दिलं आणि अगोदरच मी देवाला साईडला काढून ठेवलेलं होतं. तसं तर आपल्या बारक्या सासून अगोदरच नैवेद्य चाकलेला आहे. पावसाचा आवाज ऐकते का कसा जोर चढलाय पावसाला. जे मागाशी मी दिवाबत्ती केली सात वाजल्यापासून जो चालू होता आणि तेव्हापासून माझा कामाचा हा पण हात चालू आहे. नऊ वाजायला आले तरी पण पाऊस धडा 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 नुसता पडतोच आहे. आबाला परत एकदा एक वाटी आमरस आणून दिला आणि बघा पाऊस किती पडतोय. आपल्या पिल्यानं तर घराचं होम थिएटरच करून ठेवलंय. मग पुढं मस्त टी व्ही लावतो, रजई घेतो आणि जो सोफ्यावर असा त-, ताटून बसतो ना रजईमध्ये, गारगार गारवा सुटलाय ना गावाला, मग काय आहे, त्याचं दिवसभर नुसतं असलंच काम चालू असतं. आणि त्या उड-, पावसाच्या पाण्यानं वळचणीनं नुसतं दोन्ही ड्रम भरून गेलेले होते. एक आंबा मी माझ्यासाठी ठेवलेला बरं का, आईला अगोदर सांगितलेला, आई आमरस पाच आंब्याचं बनवणार, सहावा आंबा मी मला ठेवणार, उद्या मस्तपैकी असा कापून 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 खायचा र. आंबा म्हणजे काय असा कापून खाण्यात पण नाही, असं चुकून चुकून खाण्यातली मजा असते. हो मी कापायला नाही ठेवलं, असं चुकून चुकून खायला ठेवलेलं आहे.
सगळे डबे तिकडेच असते.
जी जेवणाची की जेवण बनवलेली होती ना ती सटासटा रटा रटा भांडी घासली.
कोण चालतंय भरतय ना?
आता इथं मा-, म्हातारेच बोलते, मालेचा डबा बांधायचा चाललेला आणि माले म्हणालेली मला जास्त नको आमरस पाठवू, माझं पोट गडबडायला, मला एकच वाटी पाठव.
भरताय ना?
मग काय बारका डबा श्रीखंडचा हुडकून काढला आणि तो मालेला पॅक केला.
असं पकडा ना हो.
आणि तेवढ्यात आबा कसं म्हणते ते, आबाला विचारलं आबा चांगलं झालंय का, तर आबा म्हणते ती कशा हळूच जरा गोड पाहिजे होता.
इथं पकडा की. झाली की एक वाटी.
अरे अच्छा देवा, टकुरू कुठं आपरू, सगळं तर पाव किलोच्या वर साखर टाकली तरी एवढी नव्हती टाकली, पण एक अंदाजे सांगते, तरी पण आबा म्हणते ती जरा गोड पाहिजे होता.
असं पकडा ना हो. इथं पकडा की. हां.
दूध घेऊन इकडे कसं आलं? च्या नानाची टांग ही भांडी तर माझ्या पाचवीला पुजलेली असतात. ते त्या बेसिनमध्ये एक जरी भांडं पडलं आणि मी कुठं आरामात बसलेले असले की नाही तरी पण ती भांडी मला आवाज येते ती मालकीन बाई मालकीन बाई या लवकर मला आंघोळ घाला. आई शपथ लय राग येतो मला भांड्यांचा, म्हणून पहिलं म्हणलं भांडी घासते, त्याच्याशिवाय मला जेवून द्यायची नाही ती भांडी, नाही तर जेवताना पण माझ्यासमोर येतील, अगं मला घास, अगं अगोदर मला घास.
हा.
आबा तर आमच्या दरवाजातच वाट ब वाट बघत बसलेले त्या दूधवाल्याची. ना पाऊस थांबत होता ना दूधवाला येत होता. आता मालेला कधी डबा पोचवायचा काय माहीत. आता इकडे आठ दिवस झालेले मी शाई काढून, आठ दिवस न झालेले तर पण मी ह्या वेळेला जास्त काही शाई साठवली नाही, कारण का घरात सगळ्यांना शाई खायला लागते, त्यामुळे ह्या वेळेला थोडीशीच अशी वाटेभर निघालेली. परत सांडलेला वाटलं बघा, बोलली ना माझ्या पाचवीला काय तेरावी चौदावी पंधरावीला पुजलेलं आहे. सांडणं लवाडणं पडणं धडपडणं आपटणं बिपटणं, एकतर प सतरादा ठ्यास तरी लागत असते, डोकं तरी आपटत असतं आणि जेवण करताना काही ना तरी आपटत असतं. एक चमचा लोणी खाली पाडलंच बघा. सासूबाई आतमध्ये यायच्या अगोदर चटाचटा आणि सटासटा ते पुसून का काढलं, नाही तर परत आपलं डायरेक्ट घरात बाहेर हकलवायची माझी कामं असते ती. तेवढ्यात पप्पा आले, वाचलो ग देवा वाचलो. बोलली ना थोडीशी शाई होती, म्हटलं जाऊ दे. आई म्हणालेली की आईला लोणी खायचं होतं, पण आहे ना एवढं गार वातावरण असून सुद्धा ना लोणी काही निघत नव्हतं. आणि तिकडं फ्रीजमध्ये बॉटल ठेवलेली आमच्या बाजूच्या घरात, आणि आई भ्या वाटत आईला भ्या वाटत होतं, कडे लावून बसलेले होते. म्हटलं मी जातो आता एकटंच.
त्यांच्या तिथं जातो काहीतरी चुकचुक करीत.
का
चार पाच मिनिटं.
शापाला काय शिक्षक कळतोय. काय ग माझी आई आवर. काय झालं मंडळी माहिती का, काल सगळ्यांनी साप बघितला तर आई काल आई मला कशी बोलते, अंधाराची चाललीस, अगोदरच ओरडायला लागलेली, आता एवढ्या रात्रीची तूप काढायची काही गरज होती, त्यात फ्रीजची बॉटल दुसऱ्याच्या घरात, आमच्यात फ्रीज नाही आहे. तर आई मला बोलते सर अंधाराची चालले, खाली पायाकडे बघत चाल आणि साप आला तर शुकशुक करत जा. आता मला सांगा सापाला ते शुकशुक कळेल का मी बोललेलं, म्हणून टॉर्च लावून आली, पण रस्त्यावर हसत हसत गेली, पटकन बाटली गेली आणि धावत पळत घरी आली. तसं तर मी काय भ्या भ्यात नाही, मला सवय आहे, पण ते सासूबाई मला माझी जरा ना जास्त घाबरट आहे, ती मी येईपर्यंत रस्त्यात थांबलेली होती. आता साप येतोय का कुठली चटकीन बिटकीन येते त्याचीच वाट बघत बसलेली. आईला म्हणलं तिकडनं वाघ बी आला साप बी आला तर तुम्ही माझी वाट बघत बसाल का डायरेक्ट घरात पळत जाल.
पाय पाणी घालायला लागलं. कशाला घ्यायचं? काय
हाय.
हा हा गारगार पाणी आहे, गार पाणी. पावसाचं पाणी लय गारगार लागलं बघा. आणि पावसामुळे आहे ना, पावसामुळे शोध सोडावं, रानात घर असल्या म्हणजे म्हणजे डोंगरावर घर असल्यामुळं ना लाईटीमुळे लय बघा असले बारीक बारीक पाखरं घरामध्ये येते ती. त्यामुळे पप्पा आहे ना रात्रीचे सात वाजले की नाही म्हणजे दिवाबत्ती झाल्यानंतर ना दरवाजा बिगा लावून घेतात. आणि इथं आम्ही घरात आलो तर पप्पा जेवायला बसलेले होते. गारगार पाणी आणलेलं फ्रीजमधनं टाकलं, लोणीच निघाला झाले व फ्रीजचं पाणी टाकल्याशिवाय. मग काय दुसऱ्याच्यातनं पाणी आणायला लागतंय, म्हणजे आमचीच बाटली तिकडे ठेवतो पण ते आणायला लागतं. तशी तर आहे आता मला उचापत्या करायची काहीच गरज नव्हती, पण म्हटलं आता जेवण पण झालेलं आहे नऊ वाजता, जरा जेवायला वेळ आहे, हे पण काम उरकून टाकावं. आणि गार वातावरण असल्यावर जरा लोणी पटकन निघतं ना. ताक निघालं हो, पण लोणी जरा कमीच निघालं. आणि त्यात आईला पण खायचं होतं लोणी, एवढं ताक निघालं. मला लोण्यामध्ये इंटरेस्ट नाही, पण नाही ना ताक आहे ना कढी लय भारी लागते बरं का गावच्या ह्याची. मस्तपैकी असं लोणी निघालेलं होतं. आईनं अगोदरच सांगून ठेवलेलं तूप कमी कर आणि लोणी टाक. आणि माझं ना गावाला आल्यापासून आहे ना आठवड्याला म्हणजे तिसरी दुसरी का काहीतरी टाईम होती, पहिल्यांदा ट्रायलमधून काढलेलं दोन तीन दिव दिवसाचं, तर त्याचं बघा दोन तीन चमचे लोणी निघालेलं होतं. दुसरं काढलं आणि हे तिसरं लोणी काढस तर पहिलं तूप संपलेलं. एक तर आहे ना थोडीशी साय निघते आणि त्या शाईचं किती तूप निघणार आहे व. मग काय म्हणलं जाऊ दे, खाते ते तर खाते ते तेवढं. आता ह्या वेळेला मस्तपैकी लोणीमध्ये चटणी बिटणी टाकून असं चाकत माकत खायचा विचार होता.
खाली बघून येणार आहे.
मस्तपैकी गॅसवर तूप कडाडून कडवायला ठेवलं आणि पंक्तीला मी बसलो बघा राव. असा माझा काही लोणी खायचा विचार नव्हता, मला फक्त आमरस खायचा होता. पण आईनं एक वाटी लोणी साईडला काढलं आणि मिक्सरचं भांडं असं चाटून पुसून घेतलं ना, मग काय मला पण मन राहवलं नाही, मला पण जरा तोंडाला पाणी सुटलं.
आमरस गरम करायचा. बघू एक टिपका टाका बघू. त्या चाकात बसले का नाही ते निघणार.
आईला म्हणलं एक चमचा द्यावं, तर आईने टिचूकभर असं लोणी टाकलं बघा.
थोडंच द्या टेस्ट बघायला.
अहो म्हणजे मी थोडंसं मागितलेलं व मला तर म्हणलं आज टेस्ट तरी करून बघूया ताजं ताजं लोणी कधी खा कसं लागते, कधी लहानपणी ताजं ताजं खाल्लेलं, आज आईला खाताना बघून खाऊ वाटलं व, तर एकदम लय भारी लागलं व.
ही चटणी लागते. असं पण चांगलं.
आता उद्या मस्तपैकी अजून चपातीभर खाव्या लोणी. इथं बघा लोणी काढल्यामुळं काही तूप काय भेटलं नाही, अर्ध्या वाटीभर का काहीतरी तूप आपलं निघालं. आणि हे माझं दुश्मन, दुश्मन म्हणजे आहे ना माझ्या पाचवीला पुजलेली भांडी परत एकदा जेवलेली भांडी पस पस पडली हो.
पाजायचं आहे की.
मग काय सगळं एकदम किचन एकदम चमकत चकनी चमेलीसारखा एकदम चमकवून काढला. दिसते की नाही माझा किचन एकदम हिरवींसारखा. पण अगोदरच दोन टप भांडी घासली आणि ही अजून एक आता एक टप पडली बघा दुश्मनाला. आई शपथ असला छत्तीस आकडा आहे ना माझा भांड्याबरोबर. ते जाऊ दे, किचन माझं एकदम रॉकचिक वाटतं की नाही आयटम बॉम्ब.
चला.
लई थकलेलो बघा आज, त्यात कामात काम वाढ वाढवलेलं मी तुपाचं, लई थकलो. आता मस्तपैकी कोमट एक तांब्याभर पाणी पितो, जरा रील बिल बघतो, चालतंय का नीट अगोदर ते तरी बघू दे, आणि झोपून जातो अंगावर घेऊन. Tata bye bye, good night.